नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. एक बातमी सुरू आहे, ती म्हणजे raj thackeray आणि त्यांची मनसे काँग्रेसबरोबर हात मिळवणी करेल का, किंवा काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर राज ठाकरेंची मनसे जाईल का, ज्यामध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि राज ठाकरेंची मनसे अशी ती चार पक्षांची महाविकास आघाडी म्हणून आगामी मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका, नाशिक महापालिका, पुणे महापालिका आणि छत्रपती संभाजीनगर महापालिका अशा 5-6 महापालिकांमध्ये ही महाविकास आघाडी भाजपच्या महायुतीच्या समोर मोठं आव्हान उभं करेल. पण खरंच असं होऊ शकतं का? खास करून बिहारमध्ये जी निवडणूक लागलेली आहे तिच्या तारखाही जाहीर झालेल्या आहेत. 11 आणि त्याआधी 6, म्हणजे 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर या दोन दिवशी बिहारमध्ये दोन टप्प्यात मतदान आहे आणि 14 नोव्हेंबरला बिहारमध्ये मतमोजणी अर्थात निकालाचा दिवस आहे. त्यानंतर साधारणतः दीड एक महिन्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या महापालिकाच्या निवडणुका आहेत त्या जानेवारी महिन्यात लागण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात मी ज्या आत्ता 5-6 महापालिका सांगितल्या मुंबई धरून, त्या महापालिका ह्या जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणजे निवडणुका दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये लागतील, कारण 31 जानेवारीपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका घ्या असा बडगा किंवा तसे निर्देश हे सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत. आणि त्यामुळं एक ढोबळमानानं मानलं जात आहे की शेवटी महापालिका होतील, त्यातल्या त्यात मुंबई महापालिका आणि इतर MMR region म्हणजेच मुंबई महानगर प्रदेश भागातल्या महापालिका ज्या भाजपसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या महापालिकांच्या निवडणुका ह्या जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये होतील. आता सांगायचं असं आहे की बिहारची निवडणूक झालेली असेल त्यानंतर मनसे आणि काँग्रेस एकत्र येऊ शकते का, किंवा ठाकरे बंधूंची तशी इच्छा आहे का की काँग्रेसबरोबर जावं? खरंच काँग्रेसची इच्छा आहे का राज ठाकरेंना स्वतःमध्ये घ्यावं किंवा राज ठाकरेंबरोबर हातमिळवणी करावी? काँग्रेस का घाबरते आहे राज ठाकरेंना घ्यायला? याचं कारण म्हणजे बिहारची निवडणूक. पण बिहारची निवडणूक झाल्यानंतर असं काही होऊ शकतं का की उद्धव ठाकरेंची शिवसेना सोबत राज ठाकरेंची मनसे, दोन्ही भाऊ एकत्र आलेलेच आहेत, दोन्ही मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची युती ही कागदावरही दिसते आहे आणि त्यांच्या जागा वाटप सुद्धा चाललेलं आहे.
मग अशा वेळेस राहिला प्रश्न काँग्रेसबरोबरचा, तर तोही आत्ता वरवर तोंड देखलं असं दाखवायचं की आम्ही काँग्रेसबरोबर जाणार नाही. काँग्रेसने म्हणायचं की तुम्ही दोन भाऊ एकत्र या, काहीही करा, पण राज ठाकरेंना इंडिया अलायन्समध्ये घ्यावं नाही घ्यावं हा घटक पक्षांचा निर्णय आहे आणि अशात वेळ काढायचा. पण बातमी फुटली आणि ती बातमी फुटली ती खुद्द संजय राऊत यांच्या तोंडून. म्हणजे आपल्याला माहिती आहे की दररोज संजय राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलतात आणि आज बोलताना त्यांनी ही बातमी फोडली. जाणीवपूर्वक फोडली की केवळ चाचपणी करण्यासाठी फोडली याचा अजून अंदाज येत नाही, कारण त्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण सुद्धा आलेलं आहे. पण आता बोलता बोलता आज शिवसेनेचे खासदार म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार मुख्य प्रवक्ते संजय राऊत असं म्हणाले की काँग्रेस कदाचित राज ठाकरेंना घेऊ शकते, काँग्रेसच आग्रह करेल की राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये घ्या. आणि यातनं मनसेचे नेते नाराज झालेत की तुम्ही हे नको ते काय लावताय, मनसे आणि काँग्रेस एकत्र येतील वगैरे आत्तापासून चर्चा का, तुम्ही बातमी का फोडताय, असा जर त्याचा अर्थ आम्ही काढायचा नाही का, म्हणजे विश्लेषकांनी, पत्रकारांनी, आणि मग त्यासाठी तुम्ही का स्वतःच खाद्य पुरवता असा आक्षेप मनसेच्या नेत्यांनी घेतलाय अशी सुद्धा माहिती मिळते आहे. आणि म्हणूनच आधी संजय राऊत काय म्हणले आणि त्यानंतर जे मनसेचे मुंबई अध्यक्ष आहेत संदीप देशपांडे ते काय म्हणले, दोघेही बघा.
माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः raj thackeray यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, maharashtra navnirman senaचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे. तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. ती raj thackeray साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे.
आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि सन्माननीय राजसाहेबच मांडतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते आहेत ते मांडतील, बाकी कोणी नाही. मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये, त्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही ना. आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी, असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये.
एक गोष्ट निश्चित आहे की दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आहेत. काल तर 20 वर्षांनंतर raj thackeray आपल्या मातोश्रींना सहकुटुंब सहपरिवार मातोश्रीवर गेले, म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या घरी गेले आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला. इतर त्यांचे जवळचे आप्तेष्ट नातेवाईकसुद्धा तिथे हजर होते. एक मनोमिलनाचा कौटुंबिक सोहळा स्नेहभोजनाच्या निमित्तानं काल मातोश्रीवरती झाला, की जिथे सगळेच ठाकरे कुटुंब एकत्रित येऊन त्यांनी दुपारचं लंच अर्थात स्नेहभोजन केलं. काय काय होतं ते काही कळलं नाही, बहुतेक फिश होती असं कळतंय. एनिवे, दोन्ही बंधू एकत्र आले आहेत, दोन्ही कुटुंब एकत्र आलेले आहेत, मनोमिलन झालं आहे. निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चासुद्धा झडतायत. माझी जी स्वतःची माहिती आहे की होय, काही महापालिका ज्या आहेत जसं की मुंबई, ठाणे, नवी मुंबईचं अद्याप नाही, पण मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, त्याचबरोबर नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या काही 5-6 महापालिकांच्या बाबतीत आपण एकत्र आलो तर भाजप आणि भाजप प्रणित महायुतीला चांगली टक्कर देऊ शकतो. फक्त काही ठिकाणी काँग्रेस अडसर होऊ शकते, त्याची कारणं ही शोधण्याचं काम सुरू आहे. काँग्रेस कुठं अडगळ बनू शकते की भाजप विरोधी जी मतं आहेत ती काँग्रेस किती प्रमाणात घेईल. जसं की आपण एक केस स्टडी म्हणून आता मुंबईकडे बघूया. मुंबईमध्ये एकूण मतदारांची संख्या ही जवळजवळ 98 लाख इतकी आहे. म्हणजे मुंबई महापालिकाची जी निवडणूक आहे त्या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकल वॉर्ड अशी रचना आहे, म्हणजे एक वॉर्ड एक प्रभाग. 227 वॉर्ड आहेत आणि या 227 वॉर्डमध्ये आत्ताची जी पोझिशन आहे ती 2017ची जी निवडणूक होते त्यानुसार जर का आपण बघितलं तर 2017ला काय झालं होतं हे समजून घ्या. त्याआधी 2012ची जी निवडणूक आहे तेव्हा राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडी सरकार होतं, भाजप आणि शिवसेना विरोधी बाकावरती होती. 2012च्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेला 75 जागा मिळाल्या होत्या, भाजपला 31 जागा मिळाल्या होत्या, 31 2012मध्ये, आणि काँग्रेसला 52 जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर 2014ला राज्यात भाजप आणि शिवसेनेचं युती सरकार आलं. भाजपनं पहिले 3 महिने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदृश्य पाठिंब्यावरती काढली. नंतर भाजपच्या लक्षात आलं 2014ला की असं आपल्याला राहता येणार नाही, शिवसेनेला विरोधी बाकावरती बसवता येणार नाही, आणि मग 3 महिन्यात शिवसेनेचे 5 कॅबिनेट मंत्री आणि 7 राज्यमंत्री हे फडणवीस सरकारमध्ये 2014ला गेलेत आणि तेव्हापासून ते युती सरकार झालं.
2014चं सरकार राज्यात असताना जेव्हा मुंबई महापालिकेची निवडणूक लागली 2017मध्ये, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे नगरविकास खातंसुद्धा बघत होते आणि नंतर त्यांनी ते एकनाथ शिंदेकडे दिलं, तर मुंबई महापालिकेचं डिलिमिटेशन झालं. म्हणजेच वार्डांची पुनर्रचना ही 2017च्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी केली गेली त्यामध्ये जवळपास 57 ते 58 वॉर्ड असे होते जे भाजपनी स्वतःसाठी अनुकूल करून घेतले. म्हणजे कसे की एखाद्या वॉर्डामध्ये जर का एखादी इमारत ही मराठी बहुल आहे आणि तीच अडसर आहे, तर ती इमारत दुसऱ्या वॉर्डामध्ये गेली, जेणेकरून गुजराती, परप्रांतीय म्हणजेच उत्तर भारतीय, राजस्थानी अशी मतं आपल्या वॉर्डामध्ये कशी राहतील आणि मराठी मतं ही वेगळी कशी होतील आणि त्यांचं जे कंपोजिशन आहे त्यानुसार वॉर्ड आपल्याला फेवरेबल कसे राहतील. तर असे जवळजवळ 57 ते 58 वॉर्ड भाजपनी डिलिमिटेशनमध्ये स्वतःसाठी फेवरेबल करून घेतले 2017ला. आणि मग 2017च्या निवडणुकीचा जो मुंबई महापालिकेचा निकाल लागला त्यामध्ये शिवसेना नंबर 1 वर राहिली. शिवसेनेचे 84 नगरसेवक निवडून आले, तर भाजपचे क्रमांक 2चे 82 नगरसेवक निवडून आले. म्हणजे ज्या 2012च्या निवडणुकीला भाजपला 31च जागा मिळाल्या होत्या, पण डिलिमिटेशन आपल्या फायद्याचं केल्यानंतर 2017च्या निवडणुकीमध्ये भाजपला 82 जागा मिळाल्या मुंबई महापालिकेमध्ये. म्हणजे शिवसेनेच्या पेक्षा फक्त 2 जागा कमी, इतका मोठा फरक हा 2012 ते 17मध्ये केवळ सरकार राज्यात आल्यावर आणि मुंबई महापालिकेचं डिलिमिटेशन वार्डांचं आपल्याला अनुकूल असं केल्यानंतर भाजपसाठी पडला. आत्ताही तेच आहे. याचा आणखीन एक इफेक्ट असा झाला की 2012ला ज्या काँग्रेसनं मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये 52 जागा मिळाल्या होत्या, तिला 2017मध्ये केवळ 31 जागांवर समाधान मानावं लागलं. 31 जागा, 52वरनं 31वर आली. आता आणखीन किती खाली जाईल माहिती नाही, पण काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये जी निर्णायक मतं आहेत मुस्लिम मतांची, त्यामध्ये काँग्रेसनं काही मतं आपल्याकडे खेचली तर ठाकरे बंधूला तिथं फटका बसू शकतो. आणि म्हणूनच काँग्रेसला सोबत घ्यायचं की नाही, किती अडगळ आहे ती तशीच बाजूला ठेवूया, असा विचार हा दोन्ही ठाकरे बंधूंच्या लेखी चाललेला आहे. पण खरंच काँग्रेसची मुंबईमध्ये पोझिशन काय आहे, सिच्युएशन काय आहे, ताकद काय आहे, ती कमी झाली की वाढली, याची खरी कारणमीमांसा झाली आहे का? काँग्रेस गलितगात्र झाली आहे, पण खरंच त्यांचा जो मतदार आहे तो या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा जागा होईल का, अशी वेगवेगळी चर्चा आहे. त्याचा अनुमान नीट लागत नाही आहे. म्हणून काँग्रेसला आत्ताच नाही म्हणून त्यांना डिवसायचं नाही, त्यांना कुरवाळायचं, अशी काही भूमिका या ठाकरे बंधूंची आहे का? आणि म्हणून मग उलटसुलट क्रॉस कनेक्शन्स लावून चर्चा कायम ठेवायची असं काही चाललंय का? चाचपणी म्हणतात त्याला, दाना टाकून बघायचा, साखर पेरणी करून बघायची, रिॲक्शन काय आहे ते ती बघायची आणि त्यातनं पुढं जायचं, यालाच राजकारण म्हणतात, याला सत्ताकारण म्हणतात. ते होतंय का? तो सुद्धा भाग फार महत्त्वाचा आहे. तर एनिवे सांगत असं होतो की 2017ला जे डिलिमिटेशन तत्कालीन फडणवीस सरकारने मुंबई महापालिकेसाठी केलं होतं तेच आता कायम आहे. मध्ये महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा आलं तेव्हा मुख्यमंत्री त्या सरकारचे uddhav thackeray होते आणि त्यांनी 236 वॉर्ड केले मुंबई महापालिकेचे, 227 वरनं 236. पण प्रकरण कोर्टात गेलं आणि पुन्हा जैसे ते परिस्थिती झाली. नवं सरकार महायुतीचं आलं, शिंदे सरकार, त्यांनी ते डेलिमिटेशन खारिज केलं आणि आत्ताच्या सरकारने सांगितले नाही, 2027ला जी पोझिशन होती तीच आत्ता राहील, फक्त जी काही आरक्षणाची सोडत आहे, जी काल लागली आहे ती लागेल, काही वॉर्ड जे आहेत ते SC ST होतील आणि ते रोटेशनमध्ये फिरतील. तर तसे झाले आहेत, त्याच्यावरती काही आक्षेप आले, त्यात एखाद दुसरा बदल झाला तर ठीक आहे, नाही तर काल जे जाहीर झालंय तेच होणार आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की 2017ला जे वार्डांची पुनर्रचना होती तेच कंपोजिशन आताही असणार आहे. म्हणजे भाजपला पुन्हा 57-58 वार्ड जे आहेत ते फायद्याचे झालेले आहेत, ज्यामुळं 2017ला भाजपचा स्ट्राईक रेट वाढला होता. पण आता खरंच तशी परिस्थिती आहे का? आणि ठाकरे बंधू हे एकत्र आल्यावर भाजपसाठी ते किती मोठं आव्हान असेल, हे खरं विश्लेषणाचं मोठं आव्हान आहे. कारण ही जी निवडणूक असणार आहे मुंबई महापालिकेची, ही मुंबई महापालिकेची यंदाची निवडणूक भाजप पहिल्यांदा पूर्णपणे शिवसेनेच्या विरोधात लढते आहे. ही निवडणूक भाजप महायुती जरी सोबत घेऊन लढतो म्हटलं तरी समोर ठाकरे बंधू एकत्र असणार आहेत. म्हणजे आत्तापर्यंत 2012 असेल, 2017 असेल, अप्रत्यक्ष मदत किंवा छुपा समझोता भाजपचा मनसेबरोबर होता नव्हता याची बरीच उलटसुलट चर्चा झाली. पण मनसेनं सुद्धा 2017च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या विरोधातच आपले जास्त मराठी उमेदवार उभे केले होते आणि त्याचाही फायदा भाजपला तेव्हा झाला होता. पण यावेळेस मनसे भाजपच्या विरोधात आहे, उद्धव ठाकरेंसोबत raj thackeray आहेत. तेव्हा ठाकरे बंधू एकत्र येणे म्हणजे मुंबईमध्ये जी मतांची टक्केवारी आहे त्यामध्ये मोठं गणित हे स्वतःच्या बाजूनं झुकवणे असा तो विषय आहे. म्हणजे आज मुंबईमध्ये जर का 98 लाख त्याच्या आसपास मतदार असतील तर त्यातले 38% जे मतं आहेत ती मराठी मतं आहेत, मराठी भाषिक किंवा मराठी बोलणारी मतं आहेत, मतदार आहेत तेवढे मराठी 38%. त्यानंतर मुस्लिम मतं जी आहेत ती आहेत 19%. 38% आणि 19% या दोघांची बेरीज केली तर ती होते 57%. मुस्लिम मतं जी 19% आहेत ती भाजपविरोधी आहेत.
ती उद्धव ठाकरेंच्या जवळ जाणारी आहेत, त्यातली काही मतं ही काँग्रेसची आहे. लोकसभा निवडणूक 2024 आणि विधानसभा निवडणूक 2024 या दोन्ही निवडणुकांना मुंबईमध्ये मुस्लिम मतं एकगठ्ठा उद्धव ठाकरेंकडे गेली असा डेटा. म्हणजे लोकसभेला 6 पैकी 3 जागा उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या आल्या मशालीवरच्या, आणि चौथी जागा फार थोडक्यात 48 मतांनी गेली. अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला आणि रवींद्र वायकर जे जिंकले उत्तर पश्चिम ती जागा, तिथे जर का शिवसेनेनं काउंटिंगच्या वेळेस नीट लक्ष दिलं असतं, आक्षेप घेतले असते, तर ती चौथी जागा सुद्धा उद्धव ठाकरे मिळवू शकले असते. पण थोडासा हलगर्जीपणा नडला अशी चर्चा आहे. आणि ते जे एक इलेक्शन मॅनेजमेंट लागतं अशा वेळेस, तर ते त्यांच्याकडं कधीच नसतं, तर त्याचा मोठा फटका बसला, कारण तिथे काहीतरी दगाफटका असा झालेला आहे की त्यामुळं ती जागा उत्तर पश्चिम मुंबईची जी रवींद्र वायकर जिंकले 48 मतांनी असं म्हणतात. तर मतं तर मिळालेली आहेत लोकसभेला, विधानसभेला सुद्धा उद्धव ठाकरेंच्या 20 पैकी 10 जागा विधानसभेच्या ह्या मुंबईतल्या आहेत. 10 आमदार मुंबईत निवडून आलेले आहेत. मुस्लिम उमेदवार वर्सोव्यातनं हा निवडून आलेला आहे. तेव्हा मुस्लिम मतांवरती उद्धव ठाकरेंचं गारूड चालतंय, पण ते कधी, जेव्हा काँग्रेस त्यांच्यासोबत असेल तेव्हा. कारण दोन्ही निवडणुकांना मागच्या वर्षी 2024ला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे सोबत होते. आता उद्धव ठाकरेंसोबत raj thackeray आलेले, तेव्हा काँग्रेसला हे चालेल का, मुस्लिम मतांना हे चालेल का की raj thackeray उद्धव ठाकरेंबरोबर आले? आणि मग ती चाचपणी चाललेली आहे की ती जी मुस्लिम मतं आहेत ती भाजप विरोधी मतं आहेत. अगदी उत्तर भारतीयांमध्ये सुद्धा मुंबईत भाजप विरोधी मतं आहेत जी काँग्रेसला जात आलेली आहेत. ती पारंपरिक काँग्रेसची मतं आहेत, मुस्लिम आणि काही उत्तर भारतीय मतं. ती मग आपल्याला जर का हवी असतील किंवा ती आपल्यापासून आणखीन जास्त दूर जातील, जर का ती भाजपच्या विरोधातली असली तरी काँग्रेस जास्त घेईल. काँग्रेस जर का स्वतंत्र लढली तर त्याचा फायदा की नुकसान याची चाचपणी ठाकरे बंधूंच्या स्तरावरती चालली आहे. आणि मग एक विचार असा पुढे येतोय की काँग्रेस बरोबर छुपा समझोता करावा का? कारण माझी जी माहिती आहे ती ही आहे की काँग्रेसने उद्धव ठाकरेंना हे सांगितलं होतं 6 महिन्यांपूर्वी की तुम्ही दोघे एकत्र येताय, भाजपला नमवताय, आम्ही तुम्ही सांगाल तसं करू. पण आत्ता मुंबईमध्ये काँग्रेसचा जो पारंपरिक मतदार आहे, मुंबईतले जे काँग्रेसचे नेते आहेत ते पक्षाला असं सांगतायत की आपण आपली वोट बँक का सोडायची, कारण मुंबईमध्ये आपण सुद्धा आपला महापौर बसवलेला आहे एकेकाळी, त्या मुंबईमध्ये आपला पारंपरिक मतदार आहे, तेव्हा हे दोन बंधू काय करतायत? आणि जर का उद्या असं झालं की raj thackeray हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेस बरोबर आहेत, पण raj thackeray Congress बरोबर नाहीत, असं काही समीकरण जुळून आलं तर ते सर्वांच्या फायद्याचं होऊ शकतं. आणि जर का बिहारच्या निवडणुका झाल्या, बिहारच्या निवडणुकांमध्ये राजद आणि काँग्रेसचं सरकार आलं तर मग त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट हा इथे जर का 1.5 महिन्यांनी पाडायचा असेल तर मग raj thackeray हे इंडिया अलायन्सचा भाग का बनू नयेत? जर का बिहारमध्ये तिथे नितीश कुमारांचं आणि भाजपचं सरकार गेलं आणि तिथे जर का काँग्रेस आणि तेजस्वी यादव म्हणजेच राजदचं सरकार आलं तर तो जो पॉझिटिव्ह इफेक्ट आहे तो मुंबईमध्ये सुद्धा एनकॅश करता येईल. तेव्हा बिहारच्या निकालाकडं हे सगळं लक्ष लागलेलं असेल की बिहारचा निकाल कसा लागतो. पण बिहारच्या निवडणुकीपर्यंत राज ठाकरेंचं तोंडही बघायचं नाही असं काँग्रेसनं ठरवलेलं दिसतंय. जी काही बोलणी होत असेल ती दोन्ही ठाकरे बंधूंच्या स्तरावरती होऊ देत, त्यांचे आकडेमोड होऊ देत, कारण काँग्रेसचा मतदार मुंबईमध्ये आहे, तो सहजासहजी काँग्रेसपासून जात नाही. आणि दोन्ही ठाकरे बंधूंचं जरी आव्हान मोठं असलं भाजपसमोर तरी काँग्रेस स्वतंत्र लढली तर त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. भाजपला नेहमी मतविभाजनाचा फायदा मिळतो आणि काँग्रेस स्वतंत्र लढली तर मतविभाजनाचा फायदा हा काँग्रेसला जेवढा होणार नाही तेवढा भाजपला होणार आहे. काँग्रेसला भाजपविरोधी मतं घ्यायची आहेत, पण ती भाजपविरोधी मतं ठाकरे बंधू सुद्धा घेणार आहेत. मग ती मराठी मतं असतील, मुस्लिम मतं असतील, अगदी तुमचे उत्तर भारतीय मतांपैकी काही असतील, दक्षिण भारतीय मतं काही असतील. म्हणजे मुंबईमध्ये मतांचं कंपोजिशन जसं मी सांगितलं की मराठी मतं 38%, मुस्लिम मतं 19%, उत्तर भारतीय मतं 17%, गुजराती आणि राजस्थानी मतं 15%. ही जी उत्तर भारतीय मतं 17%, गुजराती आणि राजस्थानी 15% मिळून 32% होतात. ही खरं भाजपची टेरिटरी आहे. पण यामध्ये उत्तर भारतीय मतं ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सुद्धा आहेत, काँग्रेसची सुद्धा आहेत, तेव्हा ती विभागली जातील. पण गुजराती राजस्थानी एक गठ्ठा भाजपकडे जातील. मग 6% दक्षिण भारतीय मतं, ज्यामध्ये 4%हून अधिक मतं जी आहेत दक्षिण भारतीय, ती मागासवर्गीय तामिळी मतं आहेत आणि ती कुठे जातील? ती काँग्रेसकडे जातील. तर मग काँग्रेस सुद्धा सायझेबल आपला पारंपरिक मतदार घेऊन इथे मुंबईमध्ये आहे, हा त्याचा अर्थ होतो. प्लस 3% ख्रिश्चन मतं आहेत, ती कोणाकडे जातील? ती भाजपकडे येतील की काँग्रेसकडे जातील, या ठाकरे बंधूंकडे येतील की भाजपकडे जातील? त्याचबरोबर सिंधी, बंगाली, पारसी 2% मतं आहेत, ती आपण असं समजू की ती भाजपकडं बहुतांशी जातील. पण एकूणच जर का मतांचं कंपोजिशन बघितलं तर यात निर्णायक फॅक्टर आहे तो म्हणजे 19% मुस्लिम मतं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर उद्धव ठाकरेंना काँग्रेसबरोबर राहून जेवढी मतं मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये लोकसभा आणि विधानसभेला मागच्या वर्षी जी मुस्लिम मतं एकगठ्ठा मिळाली ती राज ठाकरेंना सोबत घेऊन मुंबई महापालिकामध्ये मिळेल का? आणि मग ही 19% मुस्लिम मतं निर्णायक असतील तर मग महाविकास आघाडीमध्ये raj thackeray आले तर मुस्लिम मतही येतील आणि मराठी मतही एकगठ्ठा येतील, असं काही प्लॅनिंग वर्कआउट करता येईल का? तसा अजेंडा हाती घेता येईल का? कारण आत्ता लक्षात घ्या, दोन्ही ठाकरे बंधूंचा अजेंडा जो आहे तो आता रस्त्यावर उतरून समान दिसतोय. मग तो मराठीचा मुद्दा असेल, हिंदी सक्तीचा मुद्दा असेल, त्याचबरोबर मराठी माणसांचा असेल, महाराष्ट्र धर्माचा असेल, महाराष्ट्र फर्स्टचा असेल, महाराष्ट्रातली गुंतवणूक इतरत्र पळवली जाते आहे, महाराष्ट्रातल्या संस्था इतरत्र पळवल्या जात आहेत, महाराष्ट्रातला रोजगार पळवले जात आहेत, महाराष्ट्रातले प्रकल्प पळवले जात आहेत, त्याच्या विरोधात दोघांचा अजेंडा एक आहे आणि थोड्या बहुत प्रमाणात तो काँग्रेसचा सुद्धा अजेंडा आहे. आणि म्हणून मग काँग्रेसचा अजेंडा आपल्या अजेंड्याला मॅच होत असेल आणि लोकांना हे चालत असेल तर ते का होऊ नये? आणि आता एक आयती बाब अशी चालून आलेली आहे की 14 नोव्हेंबरला बिहारची निवडणूक संपेल, त्याच्यानंतर नाही म्हटलं तरी 1.5 महिना उरतो निवडणुकीला, 1.5 ते 2 महिने मुंबई महापालिकेच्या. त्या काळात आपण जर का काँग्रेससोबत अलायन्स करून ही निवडणूक लढली तर त्याचा फायदा हा बिहारच्या निवडणुकीत जर का काँग्रेसला चांगला सपोर्ट मिळाला, राजदचं सरकार आलं, काँग्रेसलाही चांगल्या जागा मिळाल्या, तर तो पॉझिटिव्ह इफेक्ट इथे कॅश करायचा का? आणि जर का बिहारचा निकाल हा काँग्रेसच्या आणि राजदच्या विरोधात गेला तर मात्र मग काँग्रेसला आपण बाहेर ठेवायचं आणि आपण दोघं मिळून भाजपच्या विरोधात लढायचं. आता आपण भाजपची आणि महायुतीची जागा आत्ताच्या पोझिशनला काय आहे ती समजून घेऊया. भाजप मुंबईमध्ये प्रबळ आहे. भाजपला शिंदेंची गरज आहे ती फक्त मतविभाजनासाठी मराठी वार्डांमध्ये, तीही मनसेचा उमेदवार आणि उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधात. तिथं भाजप किती जागा शिंदे सेनेला सोडते यावरती बरंच काय अवलंबून आहे. भाजपचं असं म्हणणं आहे की आपण 160 ते 165 जागा 227 पैकी लढल्याच पाहिजे आणि मग उरलेल्या ज्या काही 60 ते 65 जागा आहेत त्या आपण शिंदे सेनेला आणि इतरांना काही सोडू, तो आपण विचार करू. शिंदेकडं आत्ता 2017 च्या निवडणुकीनंतर 2022 पर्यंत जे नगरसेवक होते ते आता मार्च 2022ला प्रशासक राज मुंबई महापालिकेवर लागल्यानंतर सगळे माजी झालेत. पण त्या बॅचमधले 2017 ते 22च्या नगरसेवकांच्या बॅचमधले 41 ते 42 नगरसेवक हे शिंदे सेनेकडे आलेले आहेत. त्यांना शिंदे सेना तिकीट देण्यासाठी आग्रही आहे. म्हणजे एनी how 45 ते 50 जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये शिंदेंना हव्या आहेत, कारण त्यांच्याकडं 2017 ते 2022चे ते विद्यमान नगरसेवक आहेत जे आता माजी झालेले आहेत. म्हणजे त्यांचे उमेदवार तिथे आहेत, त्यांचा गड आहे आणि ते तिथे ठाकरेंचे उमेदवार उभे राहणार आहेत, ते नवखे असणार आहेत आणि ते त्यांच्या विरोधात, शिंदेच्या विरोधात लढतील तेव्हा शिंदेंचा तिथे आधीच 2 टर्म, 3 टर्म किंवा 1 टर्म राहिलेला नगरसेवक उमेदवार असणार आहे. तेव्हा शिंदे सुद्धा 60-70 जागा घेतीलच असं दिसतंय आणि भाजप 160 जागा लढून ही निवडणूक लढेल. पण आता हे भाजप जी 160 जागा लढेल तिथे काँग्रेस नेमकं वेगळं लढून काय करू शकतो, ही एक चिंता ही ठाकरे बंधूंसाठी आहे की काँग्रेसला सोबत घेतलं तर किती फरक पडतो. काँग्रेस जर का स्वतंत्र लढली तर मग तिरंगी सामना होतो आणि काँग्रेसचा जो फटका आहे तो आपल्याला बसेल की भाजपला बसेल की भाजपला त्याचा फायदा होईल, हे सगळे कॅल्क्युलेशन्स चाललेले आहेत. तोवर आत्ता कोणताच निर्णय घ्यायचा नाही आणि म्हणून मग असे क्रॉस कनेक्शन्स लागले. उगीच नाही संजय राऊत बोलतील की महाविकास आघाडीमध्ये येण्याचा निर्णय काँग्रेसच कदाचित प्रयत्न करेल आणि मनसे म्हणाले की आम्ही काही काँग्रेसला प्रस्ताव दिला नाही. ही चर्चा एक सुरू झालेली आहे, एक पिल्लू सोडून दिलेला आहे, एक दाना टाकलेला आहे की खरंच काँग्रेस आणि मनसे एकत्र आली तर, काँग्रेस, मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र आली तर, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येऊन सक्सेसफुल फॉर्म्युला बनला लोकसभेला आणि विधानसभेला मुंबईमध्ये, मग तोच फॉर्म्युला सक्सेसफुल फॉर्म्युला त्याला जर का raj thackeray अटॅच झाले तर तो आणखीन सक्सेसफुल होईल की नाही, काँग्रेसचं त्यामध्ये नुकसान होईल किंवा उद्धव ठाकरेंचं त्यामध्ये नुकसान होईल. तेव्हा मुंबईतलं जे मतांचं कॉम्पोजिशन आहे, 38% मराठी मतं आणि 19% मुस्लिम मतं, यावर सगळं काही आहे. आणि म्हणून खूप कॅल्क्युलेटिव्ह रिस्क घेऊन जर का महाविकास आघाडीमध्ये raj thackeray आले तर मग जागा वाटप कसं, मतदारांची एकूणच मर्जी कशी संपादन करायची, कारण समोर भाजप आहे, महायुती आहे, प्रचंड मोठी निवडणूक आहे, अतिप्रतिष्ठेची निवडणूक आहे. तेव्हा आत्ताच कुठला निर्णय जाहीर करायचा नाही, आत्ता फक्त पेपरवर्क करायचं, ग्राउंडवर्क करायचं आणि जेव्हा बिहारची निवडणूक होऊन जाईल त्यानंतर मग जर का जागा वाटप आणि तिथे जर का काँग्रेस कोणत्या पोझिशनला आहे हे बघून सगळं करायचं. पण आत्ता मात्र कुठलंच कन्क्लुजन काढायचं नाही अशा विचारात दोन्ही ठाकरे बंधू दिसतायत आणि त्या दृष्टीनं आज संजय राऊतांनी तो दाना टाकून बघितलेला आहे. चिंगारी भडकी तो ठीक आहे, विजली तर नकोच, असं काहीतरी आहे का, हे चाचपणी आता करण्यालायक आहे. कारण काँग्रेसला ऊर्जितावस्था आली आहे. आज काँग्रेसच्या गोटात बैठका चालल्या आहेत की मुंबई महापालिका निवडणूक लढायची, कारण काँग्रेसला इथे 52 जागा 2012मध्ये मिळाल्या होत्या, 2017मध्ये 31 जागा मिळाल्या, त्याच्या खाली आता काँग्रेस जाऊ पाहत नाहीये. आणि जर का बिहारच्या निवडणुकीमुळं किंवा राहुल गांधींच्या वोट अधिकार यात्रेमुळं काही फरक जर का पडला तर काँग्रेसही रिवाईव्ह होण्याच्या तयारीत आहे. कारण काँग्रेसचा एक पारंपरिक मतदार हा मुंबई, नाशिक, त्यानंतर तुमचे पुणे, इकडं तिकडं आहे. ठाण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस चा मतदार आहे. तेव्हा काँग्रेस हा सुस्त अजगर आहे, निवडणुका लागल्या की तो जागा होतो आणि मग अशा वेळेस काँग्रेसला एकदमच बाजूला सारून चालणार नाही असा विचार ठाकरे बंधूंनी केलेला दिसतोय. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.